पांडुरंग पांडुरंग या नामामध्ये खूप मोठी शक्ती आहे आणि आषाढी एकादशीनिमित्त वारकरी आपली पायवारी करत पंढरपुरी जातात आणि पांडुरंगाचं दर्शन घेतात. तर ही अशीच कविता मी बनवली आहे. कवितेचं नाव आहे पांडुरंग. सोबती पांडुरंग तूच सखा, सोबती पांडुरंग तूच सखा, राही सर्वांचा पाठीराखा. तुझी शक्ती करुनिया भक्ती, तुझी शक्ती करुनिया भक्ती, दाखवील वाट दिव्यदृष्टी. हरे कृष्णा हरे रामा, हरे कृष्णा हरे रामा, गजरनामाचा घेऊनी संकीर्तना. मधुर किती नाम तुझे, मधुर किती नाम तुझे, विसर पडता दुःख माझे. हरपून जाई सारे भान, हरपून जाई सारे भान, कीर्तन करुनी होई समाधान. नतमस्तक व्हावे तुझ्याच पायी, नतमस्तक व्हावे तुझ्याच पायी, आशीर्वाद राही सर्व ठाई, आशीर्वाद राही सर्व ठाई.